तर हे आहे भद्रा मारुती मंदिरचं प्रवेशद्वार. छान प्रकारे झाड आहे इथे. आता आपण मंदिराच्या आत जाऊ. देशमुख, आज आपण आलो आहे बंडेश्वर भद्रा मारुती हनुमान मंदिर इथे. हे बडनेरा आणि कोंडेश्वरच्या मध्ये आहे. बडनेरावरून पाच किलोमीटर थोडंसं बाहेर आलो की हे बंडेश्वर भद्रा मारुतीचं मंदिर मंदिर दिसेल. इथे तुम्हाला झोपलेला अकरा फुटाचा महाराष्ट्रातील एकमेव मारुतीचं मंदिर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला मी आता दाखवतो. तर हे आहे बंडेश्वर भद्रा मारुती मंदिर. इथे नाव आहे हे बंडेश्वर भद्रा मारुती मंदिर. असं छानसं परिसर आहे इथे. मंदिराचं बांधकाम थोडंसं नवीन आहे, पण मंदिर हे खूप पुरातन आहे. आता आपण याच्या आत जाऊ. या मंदिराचं नाव आहे बंडेश्वर भद्रा मारुती मंदिर. हे बंडोजी महाराजांनी या मंदिराची स्थापना केली होती. असं हे छानसं मंदिर आहे. ही झोपलेल्या मारुतीची अकरा फुटाची महाराष्ट्रातील एकमेव मूर्ती आहे. तुम्ही पाहू शकता, अकरा फुटाची आहे. तसेच या मंदिरात आल्यावर तुमचे तुमचे गणपतीचे पण सुद्धा दर्शन होणार आहे. ही गणपतीची खूप सुंदरशी मूर्ती आहे, तुम्ही पाहताच आहे. त्याचबरोबर तुमचे महादेवाचे सुद्धा दर्शन होणार आहे. ही सुंदरशी पिंडी आहे, सोबत नंदी पण आहे. हे असं जशी झोपल्या मारुतीची अकरा फुटाची मारुती एक एकमात्र हे आहे. तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे. आपण बाजूने पाहू. हे बघा, अकरा फुटाची हे इथून हे पूर्ण ही अकरा फुटाची झोपलेल्या मारुतीची मूर्ती आहे. टेम्पल सिरीजच्या आजच्या भागात आपण आलो आहे बंडेश्वर भद्रा मारुती हनुमान मंदिर इथे. हे कोंडेश्वर आणि बडनेराच्या मध्ये येते. मी रस्त्यात तुम्हाला दाखवलंच आहे की कसं प वळायचं किंवा गु गुगल मॅपवर पण ते पण हे अवेलेबल आहे, तुम्ही येऊ शकता. माझ्या मागे हे हनुमानाची जे अकरा फुटाची झोपलेली मूर्ती आहे. महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे जिथे अकरा फुटाची झोपलेल्या मारुतीची मूर्ती आहे. तर एकदा तुम तुम्हाला या ठिकाणी एकदा नक्की यायला पाहिजे. हे प्लेस एकदा व्हिजिट करा, खूप छानसं आहे. अँशियंट टेम्पल सिरीजचा आजचा नववा दहावा भाग आहे. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब एकदा नक्की करा. अजून दाखवतो मी तुम्हाला मंदिर. ते महाराज आहे जे ते आहेत बंडोजी महाराज. तसेच हनुमानचं दर्शनसुद्धा होईल तुम्हाला. इथे आरती पण सुद्धा दिसेल. आणि मेन म्हणजे या फलकावर मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती पण दिली आहे, तुम्ही इथे वाचू शकता. असं हे छानसं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही.
अकरा फुटाची झोपलेल्या मारुतीची सुंदरशी मूर्ती आहे. खूप सुंदर आहे हे पाहायला. आणि त्या मागे राम लक्ष्मण सीता हे पण दिलेले आहेत मागे त्याच्या, हनुमान. खूप सुंदर प्रकारे आहे. तर इथे तुम्ही एकदा नक्की या. मंदिरचं बांधकाम नवीन वाटते आहे, पण हे जे आहे झोपलेलं अकरा फुटाची मूर्ती हे हे अतिशय प्राचीन आहे. या मंदिराचं नाव आहे बंडेश्वर भद्रा मारुती मंदिर. बंडोजी महाराजांचे संस्था आहे. खूप छान प्रकारे आहे. इथे तुम्ही एकदा नक्की या. गुगल मॅपवर सुद्धा याचा ॲड्रेस अवेलेबल आहे. तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करून द्या अजून व्हिडिओज पाहण्यासाठी.